Hello guys, कसे आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग यूट्यूब चॅनलमध्ये. तर अं, आज अं, चाललोय कॉलेजला. कॉलेजला जरा बोलवलंय, तर आपल्याला न्यायला पार्थशेठ आलेत. पार्थशेठ, काय बोलता?
काय नाही, मस्त पाऊस आहे बाहेर.
निघूया थोड्या वेळाने, तर भेटतो तुम्हाला थोडा वेळाने. चला. ते आरसीएफचा काय झाला?
ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया.
<laughs> हा, आणि आरसीएफ कंपनीतलं मॅटर काय झालं? <laughs> हा, हे रे. हॅलो, बघू शकता तुम्ही इथे यश झवे लास्टच ब्लॉग मध्ये याला. हा बघा, यश ते आयर्न मॅन मीत दी ब्रो. काय बोलते बबडी? आपल्या बापाची प्रॉपर्टी
वीस हजार भरून.
वीस हजार म्हणून काहीतरी उपयोग झालाच पाहिजे भाई. सरोज भाई, सौरभ भाई, काय बोलतो?
काय बोलता?
हे काय ना, काय झालं काय बात?
अरे भाई,
हे ब्रँडिंग बघूया, ब्रँडिंग वा ब्रँडिंग. हे काय ना, काय झालं? काय बोलतो बबडी?
मीटिंग होती तर लेक्चर घेणार आहेत की नाही म्हणून मीटिंग होती, पण लेक्चर लेक्चर
हो काय?
काय, आज मीटिंग होती, तर मीटिंगचे आम्ही जाऊ दे, सोडून द्या विषय.
आम्ही लेट आल्यामुळे आम्हाला काय समजलं नाही.
जे डब्ल्यू.
काय बोलतोस?
No, no, not at all. No anything.
तर आता चाललो आहे आम्ही नदीवर.
No anything. I not talking.
बघू शकता, तिथं मी आहे, तिथं आपला कुणाल भाई आहे, तिथं सुमी बी आहे, तिथे आपले Rahul भाई आणि दोघं जण येतात अजून.
Kunal भाई आहे. Hi guys. Vedant वडील.
तर चला जाऊया.
No, baby, no. नारळ ठेवले इथे. नारळ दाखव. नारळावर गेम दाखव.
नारळावर गेम आहे सगळी बाई, नारळावर गेम आहे. बघ, याने ठेवलाय. सुमित, मी काय बोलते, तू पण आज आधी दहा वर जायचं बोलतो, मग आता का नाही जात?
Yes. No, no, I don't have time now.
काय काय?
So that's no, I, I don't have time. It's uh, time is not managing, so I not going to run.
Okay, so why can you come in in the my space bro baby?
Yeah, I see that. I I will think about it.
Okay guys, forgot it.
Think about it.
So this is रिक्षावाला काका and this is our gang bro, gang बोलते.
प्रणय पण दाखव त्याला.
और ये हमारा पंडित भाई प्रणय.
तो पण आला आपल्या सोबत.
ब्लॉग सुरू केलाय हो त्यांनी युट्यूब.
चला आता जाऊया आपण.
रस्ता चुकलेला आहे.
जरासा लाऊड लाऊड आवाज पाहिजे.
आणि इथं जिम्मी चाचा आलाय दारू पियाला.
जिमीच्या चला काय लागला बघ.
कुठं बसलोय
स्कारलेट रिसॉर्ट आपला हा इकडे रिसॉर्ट बांधलेला आहे, Scarlet resort.
बघू शकता. Sumit Malode यांनी इथं रिसॉर्ट बांधलाय, स्कारलेट रिसॉर्ट.
उद्या पाणी चेंज करायचं का?
सुमित, मी काय बोलते, स्विमिंग पूलचं पाणी चेंज करून टाक, कलर जरा खराब झालाय.
आज उद्या उद्या चेंजिंग करायला लावायचं. वरती पाऊस पडल्यामुळे पाणी जरा काळा झाला. काळा आलाय, चॉकलेट झाला नाही, चॉकलेट झाला.
सुमित भाई
भाईला सबस्क्राईब करा, चॅनलला कमेंट करा.
हा परत बोल, अरे बोल,
आता राहू दे,
काय बोलतोस?
काय बोलू. अरे
कुठली कुठली?
सावित्री नदी.
रिव्हर क्रॉसिंग लागली आपल्याला.
तर गाईज आता आलोय आम्ही इथं नदीवर, पण याला नशीब एवढा फुटका आहे ना, इथं आलो आणि पाऊस आला आणि एकाने पण छत्री नाही आणले. आता झाडाच्या आडोशा खाली थांबलोय आणि इथं वेदूभाईचे चाले कुठं आहेत?
हे बघा, ते छोटे आहेत, मोठ्या असले असते.
सुमित भाई काय करतोस?
पाऊस थंडी, पाऊस थंडी.
तू होतास म्हणून वेदू, नाही तर हरलेले ते बरोबर.
चार सीट मोरेनी चार सीट खाल्ले ते.
कोणी
मोरेनी दो खद्यानी दो खद्यानी.
आता पडला पाहिजे आता. हे पड,
इधर इधर इनको फोन में दिखाओ क्या है.
ही बघा चिंबोरी, गावठी चिंबोरी.
हे चड्डी सोड.
有人。
हर कुत्ते का दिन आता है, पण तुझा दिवस का नाही आला? तू वाघ आहेस, वाघ, कुत्रा नाही आहेस. तुझा पण दिवस येणार, तुझा आप- आपला काळ येणार, काळ. काय
थोड्या दिवसात येणार.
नारलावर गेम, सगळी गेम नारलावर आहे.
बघू शकता आपले सुजल भाऊंची जी वॅगन, जी वॅगन सुजल भाऊंची.
नाही नाही आमची नाही जीव
सुजल भाऊ नवीन नवीन खरेदी, नवीन खरेदी.
आमची नाही जीव.
तर गाईज हे आमची स्वच्छ सुंदर गवळीवाडी आणि हे गवळीवाडीतले कचरा.
बघा नाही, आम्ही नाही त्याच्यात कचऱ्यामध्ये.
बॉय बघू शकता गाईज.
आणि त्याच्या पुढे चॉकलेट बॉय आहे.
मेहुल मेहुल बॅग दाखव, मेहुल मेहुल बॅग दाखव बॅग.
बॅग दाखवणार आमचा ब्लॅक मामा आणि एक आहे आमचा चौको बॉय.
ना आमची झाले ना आता तीन आठवडे झाले, तीन ते चार आठवडे.
हे बघा, हे जिम मध्ये फुकट बॅग भेटलेले आहे. बघा, तुम्ही प्रमोट करायला. पण ह्याची पण बॅग फुकट आहे.
नाही, माझी विकत आहे दोन हजाराची आहे.
दीडशे रुपये, दीडशे रुपये.
आमचे कामाचे लोक सकाळ ते संध्याकाळ कामाला जातात, फक्त संध्याकाळी भेटतात, त्यात पण असे तोंड करून बसतात.
नको टाकू.
तर गाईज, आजचा ब्लॉग आवडला असेल तर.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.